नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा करणार आहोत. शरद जोशी यांनी सुरुवातीला शेतकरी संघटना स्थापन करून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना सोडण्याचा किंवा वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच मग स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी देखील ऊस प्रश्नावरती प्रश्न उपस्थित करून कोल्हापूर, सांगली या भागामध्ये शेतकऱ्यांना ऊसाला कसा जास्तीत जास्त भाव मिळेल, शेतकऱ्यांना चांगला चांगला दर ऊसाला कसा मिळेल हा प्रयत्न राजू शेट्टी साहेब यांनी केला. त्यानंतर सदाभाऊ खोत यांनी रयत शेतकरी संघटना स्थापन केली. असे बरेच महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघटना स्थापन करणारे नेते होऊन गेले, पण शेतकऱ्यांना योग्य योग्य दर, त्यांच्या शेतीमालाला भाव, त्यांचे प्रश्न सुटले का, हा खरा प्रश्न निर्माण होतो. आणि मुळात म्हणजे शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी साहेब हे नेहमी म्हणायचे की गोरे इंग्रज गेले आणि काळे आले. त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय होता, इथली जी व्यवस्था आहे ही शेतकऱ्यांना धार्जिन नाही आहे किंवा पूरक नाही आहे. इथलं जे प्रशासन आहे हे गडबडलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण जाणूनबुजून केलं जात नाही आहे. आपण पाहू शकतो की कापसाला एकंदरीत कापसाच्या आत्ताचे भाव किती आहे. तर विदर्भामध्ये इंग्रज लोक त्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनी या ठिकाणून कापूसाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात विदर्भाकडं मराठवाड्यात होत असतानाच ते त्या ठिकाणून कापूस हे रॉ मटेरियल म्हणून इंग्लंडमध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी कापड बनवत असत आणि तेच परत भारतामध्ये आणून विकत असत. आपल्या मराठी माणसांना ते व्यापाराचं गणित समजलं नाही, अवगत झाले नाही. त्यामुळेच आपला मराठी माणूस त्या ठिकाणी मागं राहिलेला व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत नाही आहे. आणि येणारे जे तरुण शेतकऱ्यांची मुलं आहेत ते व्यापारधंद्यामध्ये येऊ पाहत आहे, पण त्या ठिकाणी त्यांना घरून चांगला सपोर्ट मिळत नाही आहे किंवा बँक लोन देत नाही आहे, आर्थिक परिस्थिती चांगली नसती, अशा विविध असे कारण त्या ठिकाणी आहेत. तर मी एवढं सांगू शकतो की शेती हा एक व्यापार म्हणून पाहिलं पाहिजे त्याच्याकडे. आपल्याकडे जर 10 एकर शेती असेल तर ती शेती म्हणून नाही केली पाहिजे, तर ती आपण एक व्यवसाय म्हणून तिच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि आपणच पिकवणार, आपणच विकणार या भावनेने जर शेती केली तर येणारा काळ शेतकऱ्यांचा असेल असं मला एकंदरीत वाटतं. तर या सरकारने कोणत्या कोणत्या उपाययोजना शेतकऱ्यांसाठी करायला पाहिजे, तर सोलर पंप ज्याला 80-90% सबसिडी मिळते ते नाही होता पूर्ण फ्रीमध्ये शेतकऱ्यांसाठी सोलर दिले पाहिजे. त्यानंतर कोल्ड स्टोरेज प्रत्येक 4-5 गावामिळून एक कोल्ड स्टोरेज उभं केलं पाहिजे. आणि चांगले शिक्षण, आरोग्य, गावाकडे चांगल्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
या सर्व गोष्टींचा सरकारने विचार करावा. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.